नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला देशाचा अर्थसंकल्प मांडलाय. निर्मला सीतारामन यांनी सलग आठव्यांदा अर्थसंकल्प सादर केलाय. केंद्र सरकारच्या दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्प मांडताना गरीब, तरुण, महिला आणि शेतकरी यांच्या विकासावर लक्ष केंद्रित केलं जाईल असं नमूद केलंय. तसेच शेतकऱ्यांसाठी देखील मोठ्या घोषणा करण्यात आल्या. निर्मला सीतारामन यांनी शेतकऱ्यांसाठी धनधान्य योजना आणणार असल्याचं जाहीर केलंय. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा तीन लाखांवरून पाच लाखांवर केली जाणार अशी घोषणा निर्मला सीतारामन यांनी यावेळी केली आहे. केंद्र सरकारच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात काय स्वस्त आणि काय महाग झालंय पहा संपूर्ण यादी. तर आता बघूया दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात काय स्वस्त झालं ते. टीव्हीचे पार्ट्स स्वस्त होणार, मोबाईलच्या बॅटरी संदर्भातील वीस भांडवली वस्तूंना सूट, कॅन्सरग्रस्त रुग्णांसाठी छप्पन औषधं कस्टम ड्युटी फ्री, लिथियम बॅटरीत लागणारी कोबाल्ट पावडर भारतात तयार होणार, कपडे स्वस्त होणार, चांदीवर सहा पूर्णांक पाच टक्के ऐवजी सहा टक्के आयात कर, मोबाईल हँडसेट, मोबाईल चार्जरच्या किमती, मोबाईलचे सुटे भाग, कॅन्सरवरची औषधे, पोलाद आणि तांबे उत्पादनावरील प्रक्रियेवर कर सवलत, लिथियम बॅटरी, इलेक्ट्रिक वाहने, सोलार सेट, चामड्यांपासून बनणाऱ्या वस्तू, विजेती तार. दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या अर्थसंकल्पात काय महाग झालंय ते बघूया. प्लास्टिक उद्योगांवर कर, प्लास्टिक उत्पादने, सिगरेट, विमान प्रवास, पीव्हीसी फ्लेक्स शीट, मोठ्या छत्र्या. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पांमधील मोठे निर्णय. डाळींचे उत्पादन वाढवण्यासाठी विशेष योजना, पुढील सहा वर्ष तूर, मसूर आणि इतर डाळींच्या उत्पादनावर भर. कापसाच्या उत्पादनासाठी पाच वर्षांचे मिशन, यामुळे देशातील वस्त्र उद्योगाला चालना मिळणार आहे. किसान क्रेडिट कार्डवरील कर्ज मर्यादा रुपये तीन लाखांवरून रुपये पाच लाखांपर्यंत वाढवली जाणार आहे. बिहारमध्ये मखाना बोर्ड स्थापन, छोट्या शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना फायदा. लघु उद्योगांसाठी विशेष क्रेडिट कार्ड योजना, पहिल्या वर्षी दहा लाख क्रेडिट कार्ड जारी केले जाणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.